महाबळेश्वर भवनासाठी मदतीचे आवाहन. महाबळेश्वर सांस्कृतिक कला मंडळाचा सार्वजनिक गणेशोत्सव उत्साहात संपन्न. 38 वर्षाची परंपरा अखंड सुरू असून 2017पासून स्वतंत्र भूखंडावर मोठ्या प्रमाणात आयोजन. सध्या या ठिकाणी महाबळेश्वर भवन बांधकाम सुरू असून विवाह हॉल व विद्यार्थ्यांसाठी निवासाची सोय होणार आहे. या कार्यासाठी दानशूरांनी मदतीचा हात द्यावा असे आवाहन अध्यक्ष वसंत शिंदे यांनी केले. भवनासाठी अध्यक्ष वसंत शिंदे यांच्यासह पदाधिकारी संपत उतेकर, गणपत शेलार, विजय शिंदे, दिलीप सकपाळ, अशोक शिंदे, हरिभाऊ सकपाळ यांच्यासह सर्व पदाधिकारी प्रयत्नशील आहेत.
बा, नवीन मुंबईची ज्याला निर्मिती झाली त्यावेळेला 1985 मध्ये आमचं महाबळेश्वर, जावली, पोलादपूर आणि वाई या विभागातून बरीच मंडळी या ठिकाणी स्थलांतरित झाली आणि त्यावेळेला कशी आवश्यकता निर्माण झाली की आपल्याला एकत्र आले पाहिजे, कारण ह्या ठिकाणी आम्ही त्यावेळेला परक्याप्रमाणे वागत होतो. आणि त्या माध्यमातून 1988 मध्ये आम्ही जवळजवळ 10 ते 11 लोकांनी ह्या ठिकाणी मंडळ स्थापन करण्याची कल्पना मांडली आणि त्यानंतर जवळजवळ 264 मेंबर या ठिकाणी मी एकत्रित करून गेली 38 वर्ष सातत्याने या ठिकाणी गणरायाची स्थापना करत आलेलो आहोत. आणि हे करत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून सर्वांनी असा विचार केला की स्वतःची एक वास्तू असावी, त्या वास्तूच्या माध्यमातून ग्रामीण भागातून येणारी मंडळी या ठिकाणी आपापल्याप्रमाणे एकत्रित यावी, एकामेकाची सुख दुःख वाटून घ्यावी. आपल्याला कल्पना आहे की अनेक धर्मातील गुजराती, मारवाडी, पंजाबी अशा लोकांचं या ठिकाणी स्वतःच्या अशा वास्तू आहेत आणि त्या वास्तूच्या माध्यमातून समाज एकत्रित करत असतात. परंतु आपण सगळे विखुरलेले असल्यामुळं या ठिकाणी आपण विचार केला की त्या समाजा या वास्तूच्या माध्यमातून आपण काहीतरी चांगल्या प्रकारे कार्य करूया. आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी 105 गावातील जी मंडळी आहे त्या सर्वांची एक आशा निर्माण झाली की इथे काहीतरी आपण भवन बनवूया आणि भवनाच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक उपक्रम राबवले आम्ही आणि अनेक कष्ट करून या ठिकाणी 500 मीटर प्लॉट आपल्याला ह्या मंडळाला अलॉट झाला 6 वर्षापूर्वी. आणि आता सुरुवातीला आम्ही बांधकाम सुरू केलेलं आहे, पण बऱ्याच दानशूर व्यक्तीने या ठिकाणी आपापले योगदान दिलेले आहे. योगदान देत असताना सर्वांना कल्पना देण्यात आलेली आहे की ह्या ठिकाणी आपण लग्नाचे किंवा शुभ कार्याचे 2 हॉल करत आहोत. त्याचबरोबर वरती 14 रूम असे आपण बांधतो आहोत की आपल्या विभागातून शिक्षणासाठी DY Patil असेल, भारतीय विद्यापीठ असेल, अशा ठिकाणी लोक येतील आणि मुलं ह्या ठिकाणी आपली हॉस्टेल प्रमाणे राहतील. अगदी म्हणजे नॉमिनल दर घेऊन आम्ही या ठिकाणी ते काम करणार आहोत. त्याचप्रमाणे गरजू लोकांसाठी आपण या ठिकाणी पतपेढीची स्थापना करतोय, बचत गट स्थापन करतोय. आपण सर्वांना आवाहन केलेले आहे. काल सुद्धा बऱ्याच लोकांनी ह्या ठिकाणी आपल्याला देणग्या दिलेल्या आहेत. काम फार मोठं अवघड आहे, पण आपण 105 किंवा महाबळेश्वर, जावली, वाई, पोलादपूर तालुका ह्या सर्वांनी माझं एक नम्रतेचं आव्हान आहे की हे शिवधनुष्य आमचं नसून आपल्या सर्वांचं शिवधनुष्य आहे, ते आपण सर्वांनी पेलायचं. पिढ्यानपिढ्यांसाठी हे महाबळेश्वर भवन आपल्याला उभरायचं. महाबळेश्वर म्हणजे आपली एक अस्मिता आहे, चारी तालुक्यांची एक अस्मिता आहे. त्यासाठी तुम्हाला सर्वांना नम्रतेचं आवाहन करतोय की आपण सर्वांनी आपापल्या परीने योगदान द्यावं आणि ही वास्तू उभी करावी. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आम्ही 1985मध्ये नेरूळमध्ये आमची एक 8-10 लोकांची टीम तयार झाली आपल्या विभागातील. तिथून आम्ही 1988ला एक महाबळेश्वर सांस्कृतिक कला मंडळ स्थापन केलं. 2000मध्ये आम्ही रजिस्ट्रेशन केलं. 2000 पासून 2012पर्यंत आम्ही सगळं मंडळ रजिस्ट्रेशन करून, ऑडिट करून फाईल तयार केली. 2012 ते 2017पर्यंत आम्ही त्यांचा पाठपुरावा केला सिडकोकडे आणि जेवढे आमच्या मनातले कार्यकर्ते रात्रंदिवस प्रयत्न करून, मंडळ स्थापन करून, सिडकोकडे प्रयत्न करून 2017मध्ये आम्हाला ही जागा आमच्या मंडळाला ताब्यात मिळाली. त्यानंतर आम्ही आता गेली एक वर्षापासून हे बांधकामाला सुरुवात केलेले. आपण सगळे भूमिपूजनला आलेले होते. आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं. आम्हाला एक अपेक्षा आहे की आपल्या भागातील 105 गावातली एक वस्तू तयार व्हावी. हा काही कोणाची वैयक्तिक प्रॉपर्टी नाही, हे सामाजिक कार्य आहे. तेव्हा सर्वांनी यथाशक्ती मदत करून मंडळाला सहकार्य करावं, एवढी आपल्या सर्वांना एक मी जाहीर आवाहन करतो. रामकृष्ण हरी.